नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता रात्रीचे आठ वाजत आलेले आहेत. मित्र हो, या व्हिडिओमध्ये परतीचा मान्सून कधीपासून सुरुवात करेल या संदर्भात हवामान खात्याने मोठी आणि महत्त्वाची अपडेट दिलेली असून ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सव्वीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. या संदर्भातसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्यामध्ये आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळत असून गेले दोन दिवसापासून आपल्या राज्यामध्ये उकाड्यात वाढ झालेली असून मुख्यतः ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होताना पाहायला मिळत आहे. आजसुद्धा आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. यावेळेचा पाऊस आपल्याला विजांच्या कडकडासोबत, सोसाट्याच्या वाऱ्यासोबत होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. मित्र हो, मान्सूनने अजूनही परतीची वाट धरलेली नसून या संदर्भात हवामान खात्याने एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट माहिती दिलेली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार येत्या तेवीस सप्टेंबरपासून आपल्या देशातून मान्सून हा परतीच्या वाटेवर वाटचाल करू शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पश्चिम राजस्थान व कच्छ या भागातून साधारण तेवीस सप्टेंबरपासून परतीच्या मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार होत असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून तेवीस सप्टेंबरपासून पश्चिम राजस्थान या भागातून मित्रहो हा मान्सून परतीची वाटचाल सुरू करेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यामुळे निश्चितच मित्रहो हा परतीचा मान्सून ज्यावेळेस वाटचाल सुरू करेल त्यावेळेस निश्चितच आपल्या राज्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. सोबतच मित्रहो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आपल्याला सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दरम्यान आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. म्हणजेच एकीकडे परतीचा मान्सूनसुद्धा वाटचाल सुरू करेल आणि याच कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे खरीपातील जे पिके काढणीला आलेली आहे अशा शेतकऱ्यांसाठी हे चिंतेची बाब आहे. पण मित्र हो, हा लवकरच मान्सून हा परतीच्या प्रवासाला लागेल आणि आपल्या राज्यातून सुद्धा तो लवकरच परतीच्या वाटेवर सुद्धा जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.